कारण हिंदवी स्वराज्याचा स्वाभिमान छत्रपतींनी याच किल्ल्यामध्ये दाखवून दिला अतिशय क्रूर असलेल्या औरंगजेबाला न घाबरता त्यांनी सांगितलं मी पण राजा आहे आणि राजासारखा व्यवहार माझ्याशी झाला पाहिजे मी तुझ्यासमोर चुकणार नाही हे सांगणारे छत्रपती शिवराय होते आणि त्यानंतर त्यांना कैद केल्यावर त्या कैदेतनं सुटून पुन्हा स्वराज्याचे सर्व किल्ले पुन्हा जिंकून स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देण्याकरता आणि त्यांची साजरी करण्याकरता अतिशय उपयुक्त उत्तमशी अशी वितर श्री विनोद पाटील यांचं मनापासून अभिनंदन करेन आभार मानेन की त्यांनी अतिशय चांगला हा उत्सव या ठिकाणी आज एक विनंती पण मी केलेली आहे उत्तर प्रदेश सरकारला की ज्या भागात त्या ठिकाणी महाराजांना ठेवलं होतं त्या ठिकाणी स्मारक करण्याकरता हे उत्तर प्रदेश सरकारने आम्हाला द्यावं आम्ही ते करायला तयार आहोत याचा पाठपुरावाही मी पुढच्या काळामध्ये सांगितलं की म्हटलं स्मारक होते आयुष्य पद्धतीन सांगतो आज आज मलापेक्षा जास्त लोक हे छत्रपतीचं स्मारक पाहिलं